संविधान दिनानिमित्त प्रभाग 3 मध्ये गरजूंसाठी ब्लँकेट वाटप. योगेश गिराम व फ्रेंड्स ग्रुपचा उपक्रम, समाजसेवेचा संदेश प्रभावीपणे पोहोचविला.
संविधान दिनाच्या औचित्याने प्रभाग क्रमांक 3 अंतर्गत मड्डी वस्तीतील सम्यक बुद्ध विहार येथे प्रभाग 3 चे इच्छुक nagarsevak योगेश गिराम व फ्रेंड्स ग्रुप यांच्या वतीने गरजू व वृद्ध मातांना ब्लँकेट वाटपाचा उपक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व भारतीय संविधानाच्या वाचनाने करण्यात आली. संविधानातील समता, न्याय आणि बंधुभाव या मूल्यांचे महत्त्व उपस्थितांना समजावून सांगत सामाजिक जाणीवेचा संदेश यावेळी देण्यात आला. या उपक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून RPIचे नेते KD Kamble, Bharatiya Janata party SCC मोर्चाचे अध्यक्ष प्रवीण कांबळे तसेच फ्रेंड्स ग्रुपचे विशाल हलसंगी, पंकज मलजी, सुनील नाटीकर आदी मान्यवर उपस्थित होते. थंडीच्या दिवसात गरजू नागरिकांना मायेची ऊब मिळावी, समाजातील उपेक्षित घटकांना हातभार लावावा या उद्देशाने ब्लँकेट वाटप करण्यात आले. हा उपक्रम समाजातील एकोप्याचा आणि माणुसकीचा उत्तम संदेश देणारा असल्याचे नागरिकांनी नमूद केले.
उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी शंकर दूरशेट्टी, राज टंगसाळ यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमास परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सहभाग नोंदविला. यावेळी योगेश गिराम म्हणाले, हा उपक्रम म्हणजे केवळ गरजूंना मदत करण्याची संधी नव्हे, तर समाजासाठी योगदान देण्याची मानसिकता आहे. थंडीच्या दिवसात गरजू नागरिकांना ब्लँकेट वाटप करून माणुसकीची ऊब देण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे.